पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दूरदर्शी नेतृत्वात देशातील ग्रामीण भागांचा विकास करण्यासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात घेऊन येण्यासाठी मोदी सरकार तत्पर आहे. मोदीजींच्या याच विचारांनी प्रेरित होऊन आपलं महायुती सरकार राज्यातील ग्रामीण भागांचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कापिल पेरले व वाठार या गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व उपस्थितांशी त्यांनी संवाद साधला. शहरासोबतच ग्रामीण भागाचा देखील विकास व्हावा यासाठी महायुती सरकार तत्परतेने कार्य करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून गावात होणाऱ्या कामांमुळे निश्चितच गावाच्या विकासाला अजून चालना मिळेल, असं यावेळी मंत्री चव्हाण म्हणाले. यावेळी आमदार जयकुमार गोरे भाऊ, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, डॉक्टर अतुलबाबा भोसले, भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मनोजदादा घोरपडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मान्यवर, मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Karad.